वड पौर्णिमा आली तर दरवर्षी पूजेबद्दल आगळे वेगळे प्रकार पाहायला मिळतात. तुम्ही महिलेने केलेली पूजा पाहिली असेल किंवा हल्ली पुरुषांनी देखील वड पूजा केली आहे ते देखील पाहायला मिळाले, परंतु धुळ्यात वेगळा प्रकार पाहायला मिळाला आहे. शहरात वटपौर्णिमेच्या दिवशी चक्क तृतीयपंथींनी वडाची पूजा केली आहे. काय आहे प्रकार नेमकं जाणून घेऊया. प्रेरणा बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने नेहमीच लोकाभिमुख उपक्रम आयोजित केले जातात. समाजाचं आम्ही काही देणं लागतो या उदार हेतूने संस्थेच्या वतीने सामाजिक शैक्षणिक उपक्रम राबवले जात असतात. आज वडसावित्री पौर्णिमा निमित्त संस्थेच्या तृतीयपंथी सभासदांनी पारंपरिक प्रथेला फाटा देत सर्वसामान्य महिलांसारखी वटपौर्णिमा साजरी केली. आज नवरा सात जन्मी मिळावा म्हणून प्रत्येक महिला वडाच्या झाडाला सात फेऱ्या मारून मनोभावे पूजा अर्चा करून प्रार्थना करत असतात. मात्र आम्ही सुद्धा समाजाचे घटक आहोत, आम्हालाही मन आहे या भावनेने आम्ही देखील समुदायात हाच गुरु आम्हाला सात जन्मी मिळावा, आमचा हाच परिवार सात जन्मी सोबत मिळावा या भावनेने वटपौर्णिमेचे व्रत मनोभावे करत असल्याचे काळूबाई मंदिर प्रतिष्ठान प्रेरणा बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या सदस्यांनी सांगितले. शहरातील काळूबाई मंदिर परिसरातील तृतीयपंथी समुदायांनी सदस्यांनी शृंगार करत वडाच्या झाडाला सात फेऱ्या मारून मनोभावे पूजा केली.
मी स्वरा पारस कोळी, धुळे. आज वटसावित्री पौर्णिमा. तसं प्रत्येक महिला आपल्या पतीसाठी मला हा जन्मजन्मी सात जन्मी मला हाच पती मिळू दे यासाठी प्रार्थना करतात वटपौर्णिमा दिवशी. तसंच आम्ही आज काळूबाईची सेवा आणि आमच्या गुरूंची सेवा आमच्याकडून सात जन्मी घडावी यासाठी आज आम्ही सुद्धा प्रार्थना करतोय. जसं महिला नटून थटून सजून येत आहे वडाला, तसं आम्ही पण शृंगार करून आम्हाला पण खूप आनंद होतोय की आम्ही पण प्रार्थना करतोय देवासाठी, मंदिरासाठी, गुरूंसाठी.
का आम्ही ही गुरूसाठी,
आमच्याकडून ही सात जन्मी सेवा घडावी हीच आमची प्रार्थना आहे.
आमच्या गुरुसाठी, देवा.
ओके.